नमस्कार, Santosh Lahane ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. काल आपले यूट्यूबला एका आठवड्यात 1K म्हणजेच 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. एवढं प्रेम मिळतंय, खरंच मी नशीबवान आहे. त्यासाठी पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांचा आग्रह असतो, राहुरी विद्यापीठ असेल, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ असेल, या ठिकाणी आपले लेटर जाण्यास सुरुवात झालेली आहे. 2 दिवसामध्येच राहुरी विद्यापीठामध्ये आपलं लेटर जाईल आणि लगेच दुसरं विद्यापीठ. त्यामुळे विद्यार्थ्यांनी कसलीही चिंता करू नका. प्रत्येक विद्यापीठावर आपलं संघटनेचं लेटर मी पाठवत आहे, त्यामुळे कसलीही काळजी न करता बिनधास्त राहा. लवकरच विद्यापीठ भरतीचा निर्णय जाहीर केला जाऊ शकतो. धन्यवाद.